नमस्कार मित्रांनो, ऋषिकेश आडक कोकणी तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही फायनली रत्नागिरीत आलो आहे. मागीचा व्हिडिओ घ्यायचा राहिला आणि आता आम्ही चाललो आहे गावाला, घरी पावसला, पावस नदी येथे. आणि आता आम्ही ट्रेनमधनं उतरलो. मित्रांनो, आम्ही मांडवी गाडीने आलो आणि लवकर आली गाडी.
जस्ट म्हणजे इथे ज्यूस सेंटरला थांबलोय. ज्यूस
आणि
मँगो शेक घेतलेला आहे.
फायनली आम्ही आता घरी आलो आहे आणि इकडे आम्ही बसलो मॅगी खायला. आणि मित्रांनो, हा आमचा कोकणी रान माणूस आमचा आप्पा. आणि आप्पा कामावरून आला तर कोकणातली बघा मुलांना जी मेहनत खूप करायला लागते, कारण कामावरून आला तरी फाटी वगैरे पडला तरी सुरुवात केली. असं त्याचं असं काम दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी फाटी गोळा वगैरे करायचा. आणि अन्वेष इकडे आमचा मॅगी खायला सुरुवात करते. जी आत्या आलेली आहे आणि आत्या बसली गप्पा मारत्या दोघं. तर मित्रांनो, तिथून आम्ही गेलो, आमच्या काकी आम्हाला घेऊन गेली, तिने नवीनच घर बांधलं आहे. तर ती मला चला आम्ही दाखवते. आणि तिच्या घर इथं वरती खल्यावर गेलो आम्ही. हा जो एरिया आहे तो आम्ही त्याला पहिल्यांदा खल्यावर बनायचो. तर खल्यावर तिने घर बांधलं नाही छोटंसं. ते आता आम्ही जातोय बघायला.
26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ आता मी इथे संपवताना संपूर्ण जो व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ मी केला आहे. तर आम्ही मांडवीपासून तर घरी 26 जानेवारीपासून तर एक छोटासा एक व्हिडिओ केला आहे. आणि आम्ही आपला मागे घर घर तिरंगाची योजना निघाली होती आणि संविधानाची योजना निघाली होती, आम्ही शपथ घेतली संविधानाची सगळ्या मिळून. तो एक तुम्ही व्हिडिओ बघितला आणि तो आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू. टाटा, बाय.